बदलापूरकरांसाठी मेट्रोने प्रवास करणे होणार सुखकर. बदलापूर ते कांजूरमार्ग प्रवास आता करता येणार मेट्रोने. महायुती तसेच मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे यांच्या पाठपुराव्याला अखेर यश येताना दिसून येते. बदलापूर ते कांजूरमार्ग देशातील सर्वात मोठी मेट्रो लाईन असणार आहे. यामध्ये 12 मेट्रो स्टेशन असून बदलापूर जंक्शन हे महत्वाचे स्टेशन मानले जाणार आहे. या मेट्रो प्रकल्पाला मंजुरी मिळाली असून लवकरच या मेट्रोचे भूमिपूजन होऊन काम सुरू होणार आहे. याचे श्रेय हे संपूर्णपणे किसन कथोरे व महायुतीला जाते, असे मत यावेळी माजी नगराध्यक्ष राजन घोरपडे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. काय म्हणाले राजेंद्र घोरपडे, चला पाहूया.
याचं साधारण तुम्ही जर जवळून झूम करून जर शूट केलं तर निश्चितच तुम्हाला कळेल हे. हा जो रूट आहे हा, आणि याच्यामध्ये रेल्वे स्टेशन कसे आहेत ते सुद्धा आपल्याला डिटेल्समध्ये दिले जातील. हे जे रेल्वे स्टेशन आहेत, सगळे 15 रेल्वे स्टेशन आहेत बदलापूर ते कांजूरमार्ग पर्यंत, त्याचं सुद्धा डिटेल्स नकाशा आहे, त्या ठिकाणी मार्ग आहे त्याचा. म्हणून कांजूरमार्ग ते बदलापूर असं न बोलता बदलापूर ते कांजूरमार्ग बोलावं अशी माझ्या सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींना विनंती आहे.
कांजूरमार्ग ते बदलापूर मेट्रोला मान्यता मिळाली, काय
निविदा निघाली आहे, काय माहिती द्याल?
आज बदलापूरकरांसाठी खूप आनंदाची गोष्ट आहे की 17 फेब्रुवारी 2025ला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बदलापूरला छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं अनावरण करण्याकरता आले होते. त्यावेळेस त्यांनी शब्द दिला होता की बदलापूरसाठी मी काही कमी पडून देणार नाही. पहिल्यांदा त्यांनी मागच्या आठवड्यामध्ये पाणी पुरवठा योजनेला मान्यता दिली 237 कोटीच्या, आणि आज निविदा प्रसिद्ध करून मेट्रो 14ला त्यांनी एक दिशा दिलेली आहे. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो बदलापूरकरांच्या वतीनं आणि देशाचे पंतप्रधान माननीय मोदी यांचे सुद्धा आभार व्यक्त करतो की या मेट्रोला त्यांनी हिरवा सिग्नल दिला. खऱ्या अर्थानं 39 किलोमीटर लांबीची ही मेट्रो आहे. साधारण 15 रेल्वे स्टेशन या ठिकाणी आहेत. 37-35 किलोमीटर ही साधारण वरून जाणारी रेल्वे उन्नत आणि 5 किलोमीटर 5.5 किलोमीटर भुयारी मार्गाने जाणार आहे आणि 1.25 किलोमीटर 1.5 किलोमीटर ही साधारण जमीन मार्गावरती जाणार आहे ही रेल्वे आहे. साधारण 5 वर्षाचा कालावधी लागणार आहे या रेल्वेला पूर्ण होण्याकरता. महत्वाचं म्हणजे की कोळवा बदलापूर नगरपालिकेने याला साधारण 21 हेक्टर 21.5 हेक्टरची जागा कार शेडसाठी दिलेली आहे. त्याच्यामुळे खऱ्या अर्थानं बदलापूर ते कांजूरमार्ग असं या रेल्वेचं आता नाव होणार आहे आणि बदलापूरकरांचा जो रेल्वेचा प्रवास आहे तो कुठेतरी सुखकर होण्यासाठी या ठिकाणी मदत होणार आहे. या ठिकाणचे आमचे मुरबाड विधानसभाचे आमदार किसन कथोरे यांनी मागच्या 7-8 महिन्यामध्ये अथक परिश्रम घेऊन ही मेट्रो 14 मंजुरी मिळालेली आहे. त्याच्यासाठी लागणाऱ्या सर्व परवानग्या त्यांनी मिळवून घेतलेल्या आहेत. मुख्यमंत्र्यांच्या मागे पाठपुरावा करून त्यांनी ही मेट्रो मंजूर केली, त्याबद्दल त्यांचं सुद्धा मनापासून बदलापूरकरांच्या वतीनं आभार. आणि बदलापूरला एक ही मेट्रो सुरू झाल्यानंतर एक नवीन दिशा विकासाची निर्माण होईल अशी अपेक्षा आहे.